नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे दत्त जन्म. तर आज माहूरच्या गडावर मोठी जत्रा असते. तर मी जाणार आहे माहूरला. सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत, थंडी पण खूप आहे. तर आता निघायचं आहे. दोन ते अडीच तास लागते इथून जाण्यासाठी. आम्ही जाणार आहोत गाडीवर, सोबत आहे यशचा मामा. थंडी भरपूर आहे. सूर्याचं दर्शन झालेलं आहे. जरा जोरात गाडी असली की डायरेक्ट गाडीच्या मागे लागते. दोनशे वीसच करा. हा, दोनशे वीस.
हा जाऊन.
आता आम्ही हिवऱ्यावर पोहोचलो. वीस एक मिनिटामध्ये आम्ही आता पोहोचतो. थोडस थांबलो इथं, चहा पाणी घेतलेलं आहे. हे आहे सोबत आमच्या भाऊजी. तर आता आम्ही हिवऱ्यावरून इथून निघालो. आता इथून वीस मिनिटामध्ये माहूरला पोहोचतो. पाठीमागे एक गाडी आहे, ते आलेली गाडी आहे. हे आहे धनोड्याची नदी. नवीन ब्रिजचं काम चालू आहे. पलीकडून ब्रिज व्हायला का मोठा? हा, हम्म. हे ब्रिजचं काम चालू आहे. हा, हम्म. इतक्या सकाळी सकाळी थंड पाण्याने आंघोळ करायला ते माणसं. आता लागलेला आहे माहूरचा घाट चालू झाला आता माहूरचा एरिया. आता हे माळामधून रस्ता करून बनवलेला रस्ता आहे. मोठमोठाल्या पहाडी आहेत. माहूर नगरीमध्ये आगमन झालं. आता समोर नाही का रस्ता थोडा?
हे थोडं काय केलं की ब्लॉकेज केलं वाटायला मला आता.
हा,
ब्लॉकेज केलं तर लय अवघड आहे.
जाऊ देतात की नाही वरी?
एसट्या चालू केल्या एसट्या चालू केल्या ब्लॉकेज.
हा, आता वरी गाडी शिखरवर गाडी जर नेऊ दिली तर गाडीनं जाता येते, नाही तर मग बसनं जावं लागते. समोर बॅरिकेड लावलेली आहे की काय आहे की ती अगोदर जाऊन पाहावं लागेल. जर ट्रॅफिक झाली आता बरीच ट्रॅफिक झाली. पोलीस बंदोबस्त आहे इथं खूप. सध्या एंट्री आहे.
चला राईटला मोटरसायकल, राईटला घ्या, राईटला मोटरसायकल सर्व.
राईट पार्किंग आहे का?
पार्किंग आहे.
हा, वरी नाही, एंट्री नाही वरी. दुसरी कोण पाहत रस्ता असला तर घ्या, घालू सामटीमधून. जाऊ द्या, जाऊ द्या.
समोर एखादा असेल कुठं अजून.
असं तर खरीच मला वाटायला तरी पण काय सांगा,
हा नाही जमते.
त्याला तर हो
हम्म बस गाड्याला येता इथंच पार्क करावं लागते,
मागे धकलं तर धकलं, इलाज नाही, जाऊ देत नाही.
इलाजच नाही. हम्म तर इथं आता आम्ही गाडी पार्क केलेली आहे, पार्किंग आहे इथं. तर आता वरी पायानं जावं लागेल काय?
नाही हो, बसात ना पन्नास एस टी आला.
ह बसनं बसनं जायचं वरी आता. तर आता या बसनं जायचं आहे वर शिखरला. गाडी तर पॅक आहे का? थांबते की नाही? थांब ना बुवा, पाठीमागली गाडी थांबाल आता. लॉक झालं काय? या गाडीमध्ये आता वर जायचं शिखरला. फुल गर्दी आहे पहिलीच गाडीमध्ये. हा चला चला चला, जागा भेटली कशी तरी उभं राहून जायला. गाडी भरली फुल, चान्सच नाही आता, पाठीमागे चान्स नाही.
झाला संपदा मागा
हे पहा आमचे आता सोबती. नाही नाही, रस्ता थोडा कमी आहे रुंदीला, त्याच्यामुळं दोन गाड्या पास होत नाहीत आणि चढ आहे.
हा उटी लाव द्या माग.
उठ्याला खाली उतरून उठ्याला ना म्हणा माग चटकन लगे. ए ए उठ्याला ना, गेट काढून उठ्याला ना. काच काही होत नाही,
चालते गाडी
काच आलं माग दरी आहे ना. मग एकदा मग ब्रेकला गाडी एकदा स्टॉप झाल्यावर ब्रेकला आवरत नाही गाडी.
गाडी नाही, गाडी भरून नाही ना फुलली.
माग डायरेक्ट लगे दरीच आहे. दत्तात्रय महाराज की जय.
गाडी भिडली होती माग.
हा
डिवायडरला गाडी भिडली होती.
डिवायडरला भिडली होती गाडी.
मग
हा एकदा दत्तात्रय महाराज की, रेणुका माता की.
कसं जमत नाही हायगे करायला.
पहा इथं उतरल्या उतरल्या वानेराचं दर्शन झालं. आता आम्ही गाडीमधून खाली उतरलो, पायानं जायचं आहे. पहा खूप जवळ आले पण काही खायला द्याय नाही त्याला.
हो.
होय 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 होय, काही नाही ना आता आपल्या जवळ खायला द्याय काही ते.
बिडी कुठं रे?
पुन्हा येत फुटाणे आणून देऊ. अगोदर आम्ही महंत महाराजाचं दर्शन घेतो, नंतर दत्तात्रयाच्या दर्शनाला जातो.
आपल्या नाही माणसाची बारी.
तर आता हे दोन रांगा आहेत. हे महंत महाराजाची रांग आम्ही आता लागलेली महंत महाराजाची रांग आहे आणि हे दत्तात्रेयाचं दर्शन घेण्यासाठी हे नाही जाऊ, इथून दत्तात्रेयाच्या दर्शनाला जातात इथून. इथं मोबाईलला काही अलाउड नाही, त्याच्यामुळं आम्ही शूटिंग करू शकत नाही. ते आहे दत्तात्रेयाचं मंदिर, तिथून आम्ही दर्शन घेऊन आलो. आता अनुसयाच्या पायऱ्याला आलो. आता आम्ही हे अनुसयाचं मंदिर आहे, आता अनुसयाचं दर्शन घ्यायचं आहे. मंदिरामध्ये काही मोबाईल अलाउड नाही, त्याच्यामुळं मधामध्ये व्हिडिओ करता येत नाही. याच्यामध्ये एक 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 रांगा आहेत, तिकडे जाण्याची इकडे येण्याची, याच्यामध्ये गोल गोल फिरून नंतर जायचं आहे अनुसया मातेचं दर्शन घेण्यासाठी.
वाडाला बंगारी.
आता एकदम मंदिरामध्ये आलो आम्ही, जवळ दर्शन होते. आता एक सोबती आलेला आहे आमचा माझ्यासोबत आणि दोघं जण बाजूला गर्दीमध्ये पाठीमागं आहे. तर इथं जर दर्शनाच्या वेळेस जर मोबाईल मधामध्ये नेऊ दिला तर शूटिंग दाखवतो तुम्हाला, नाहीतर दर्शन करून आम्ही बाहेर निघतो आता.
आचे धर्म पावला पोट चाल्यो कान वंत लेकीन नातारे पंतान नमावर गडात अनुरेसयाचे दर्शन घेऊन वडील नावाचा गजर करून बापाच्या नावाला दानधर्म देऊन नावरे सांगून पोटचे पुतर सुखाचे राहावाव नातारे पंताचे पाळणे हालाव बहिण वळकाव गणगोत जाणाव एवढा धर्म संगाट येणार माय बहीण वळकाव गणगोत जाणाव भावरे भावकीत गणारे गोतात सोईऱ्या धैर्यात नावाची किरत पांढुरे रंगाल रुक्मिण मातेल सत्य गभामाल कानुरे पत्राल पुंडलिक भक्ताल उदार केला हरो हरा महादेव दत्त.
पायऱ्या आता पूर्ण चढून झालेल्या आहेत. आम्ही आलो आता वरी. भैया कसं वाटायला? या हस्तरेचे आमच्या मित्र आहेत, इथे भेटले, बारीला लागल्यावर दर्शन
त्याच लाईनला लागून जातात.
डायरेक्ट लोटून द्यायले. उतरा, पायऱ्या खूप उतरायच्या आहेत खाली. परशुराम मंदिर. आता आमचं देवदर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता पोटाची पूजाची तयारीच्या मागे लागलो. इथं आहे महाप्रसादाचा कार्यक्रम. रांग खूप लागलेली आहे, एवढी पब्लिक समोर आहे आमच्या. अर्धा तास लागेल, अर्धा तास, हा अर्धा तास लागते. महाप्रसादाची सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे. इकडे महिला मंडळ महाप्रसाद घेत आहे आणि इकडे पुरुष मंडळ बसत आहे. पाठीमाग खूप अशी लांब रांग लागलेली आहे. आम्ही आलो आता समोर. अर्धा तास लागला आम्हाला समोर येण्यासाठी. आता महाप्रसाद घेऊन आम्ही चाललो आता खाली. तर इथून पहा कसा व्ह्यू माहूरचा, हे पहा, हे आहे माहूर. इकडं दोन तळे आहेत खाली, हे एक तळ आहे. कुणी एक नवीन वाट तयार करायला इथं माळ थोडा जेसीबीने उकरून टाकलेला आहे. सोबती गेलेली आहेत पहा समोर. बस जर भेटली, गर्दी कमी असेल तर बसमध्ये जायचं, नाहीतर मग पायीच जावं लागणार आहे. आता इथून काही लई लांब नाही, शॉर्टकट मार्गाने जर गेलं तर जवळच आहे. बस चालली पहा भरून. पहा इथं किती टर्न अवघड आहे. वर जाताना आमची गाडी इथं रिव्हर्समध्ये मागं गेली होती, इथून गाडी रिव्हर्स गेली होती.
अबे इथून गाडी यायची अशी मारती
इथं आलती गाडी, इथं ही आहे, इथं आलती रे.
चालती रे ही होय का येड्या ही गाडी इकडे उभी होती.
आम्ही पार्किंग कडे चलो. येताना आता आम्ही पैदलच आलेलो आहे खाली. हे दोघं आहेत पहा समोर. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद करतो.